मुलांनो, आज आपण मराठी मुळाक्षरे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. त्यात ना दोन प्रकार असतात, एक असतं स्वर, एक असतं व्यंजन. चला तर आपण पहिला स्वर पाहू. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अं, आहा. हे झाले स्वर. आता पाहू व्यंजन. क, ख, ग, घ, अं, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. मुळाक्षरे झाली पूर्ण.